अरे ये दादा होमा, काल पोरगी पावायला गेला होतास, कशी होती पोरगी?
नाही गेलो का पोरगी पावाला.
काऊन?
त्या पोरीच्या बापानेच नको यावं म्हणलं आणि वेळेवर नाही का, म्हणजे त्या बायोडाटामध्ये फेल केलं ना मला.
अरे तुला पहिले बायोडाटामध्ये फेल केला?
मग का आता?
मला काय समजून नाही राहिला बापा ह्या आजकालच्या पोरीच्या मायबापायचा. त्या रोजी माझा संगीतो विख्यान आहे का पोरगी पावायला गेला होता, पोरीच्या मायबापानं घराला टाला लावून सनेरी पोरीला वावरात लपवला. म्हणजे हा कोणता मॅटर झाला? जेती देती जवान पोराचा अपमान का लग्न कर्या?
मग
अरे कमसे कम पोराला पोरगी दाखवा, पसंत करणे नाही करणे किंवा त्याला पोरगी देणे हा त्याचा प्रश्न आहे, पण पोरगी तर दाखवावा.
हो.
फुकट पोरगी दाखवतेत का आलू पोह्याचे पैसे देते ना भाऊ पोरगा.
मग आता
पण बापा हा मॅटरच बदलवला. माझा असा म्हणणं आहे का ह्या भारतातल्या सर्व नाही का लग्नाच्या पोराने नाही का आंदोलन करावा.
म्हणजे कसा?
म्हणजे कसा, पाच वर्ष अजिबात लग्न करावचा नाही अन नाही का घरीच आपल्या बसून राहावाचा.
हा
म्हणजे पोरीचं मायबाप असं दांदरून गेल्या पाहिजेत का माया पोरीला पोरगा एकही पावायला ना आला, आता कसा करू कसा करू. मग कसा आहे त्याच्यानं पुरा सिस्टम चेंज होईल. अरे एक काळ पोरायचा असा येईल का पोरायला फक्त घरी राहावा लागल बसून, आणि पोरीचे मायबाप फिरतील, अजी माझ्या पोरीसाठी एकान पोरगा सांगाजी, ऐकाजी एकान पोरगा माझ्या पोरीचा लग्न करण्या म्हणून सन्यारी.
हा.
आणि मग आपण आलूपा बनवून सन्यारी त्याला देवाचा. हा कावर सिस्टम म्हणतो पोराचा जेती तेती अपमान, याचा बदला घ्यावा लागल, युनियन बनवाच लागल, पुरा भारतभर पुरा पसरावा ह्या गोष्टीला.
याची युनियन बनवाच लागल.
मग दादा बरोबर? मग.